पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अज्ञात व्यक्तीने नेरूळ सेक्टर 10 मधील वाईन शॉपवर ज्वलनशील पदार्थ टाकून वाईन शॉप जाळून टाकल्याचा प्रयत्न केल्याची घटना रविवारी 11 मे रोजी मध्यरात्री घडली. अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन येथील आग तात्काळ आटोक्यात आणल्याने वाईन शॉप थोडक्यात वाचले. नेरूळ पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीचा शोध सुरू केला आहे. नेरूळ सेक्टर 10 मधील दत्तकृपा या इमारतीत योगेश वाईन शॉप हे मद्यविक्रीचे दुकान असून रविवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास त्याला आग लागली होती. यावेळी शेजाऱ्यांनी याबाबतची माहिती अग्निशामक दलाला दिल्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन या दुकानाला लागलेली आग आटोक्यात आणली. त्यामुळे या दुकानाचे किरकोळ स्वरूपाचे नुकसान झाले. मात्र त्यानंतर दुकान मालकाने त्याच्या दुकानाला आग कशी लागली याचा शोध घेण्यासाठी CCTV फुटेजची तपासणी केली. या तपासणीत एक अज्ञात व्यक्ती वाईन शॉपला आग लावत असल्याचे आढळून आले आहे. CCTVच्या तपासणीत रविवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अंगात काळ्या रंगाचे जॅकेट आणि तोंडाला मास्क व डोक्यावर टोपी घातलेल्या एका अज्ञात व्यक्तीने प्लॅस्टिक बाटलीमधून आणलेले ज्वलनशील पदार्थ योगेश वाईनच्या शटरवर टाकून आगपेटीने आग लावत असल्याचे त्यात दिसून आले. दुकानाला आग लागल्यानंतर त्या व्यक्तीने पलायन केल्याचे निदर्शनास आले आहे. त्यानंतर योगेश वाईनच्या मालकाने नेरूळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार नेरूळ पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे.